नमस्कार. तर तुमच्याकडनं डिमांड होती की सर parikshela jatana सोबत काय काय न्यायचं आहे, रायटिंग पॅड नेऊ शकतोय का, वॉच कोणती हवी, एक डिटेल व्हिडिओच ह्याच्यावरती बनवतोय. नमस्कार, माझं नाव Saurabh Sonawane, तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत. तत्पूर्वी आयोगानं नोटिफिकेशनमध्ये पण क्लिअर कट दिलेलं आहे की आम्ही एक एक्झाम इन्स्ट्रक्शन नावाची पी डी एफ ऑलरेडी टाकलेली आहे, तिला बघा, वाचा आणि त्यानुसार तुम्ही एक्झाम हॉलमध्ये काय न्यायचं आहे काय नाही न्यायचं आहे ह्याच्याबद्दलची स्वतःची यादी स्वतःच तयार करा. त्याच्यात त्यांनी मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. मला मान्य आहे की बऱ्याच साऱ्या लोकांनी ते बघितलेलं नसेल, दोन हजार तेवीसची ती पार. तर आता त्याच्या माध्यमातूनच सगळेच्या सगळे पॉईंट्स मी पुढे घेऊन येतो आहे. तत्पूर्वी माझा लेक्चर, माझा व्हिडिओ जर पहिल्यांदा बघत असाल तर हा माझा मोबाईल नंबर आहे एक्क्याऐंशी एकोणपन्नास एकसष्ट शून्य दोनशे ऐंशी. करण्याचं काम आहे पटकन एक स्क्रीनशॉट घ्या, लेक्चर झालं की मला माझ्या या नंबरवरती व्हॉट्सॲपवरती पिन करा, तुमचं नाव आणि तुमचा डिस्ट्रिक्ट मला पाठवा, मी माझ्या व्हॉट्सॲप ब्रॉडकास्टवरती तुम्हाला ॲड करेन, जेणेकरून माझे जे फ्री क्लासेस आहेत त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला सगळ्यांना भेटू शकतील. ही फॅसिलिटी ॲब्सोल्युटली फ्री आहे, तिचा फायदा घ्या. Let's go ahead. माझं सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना सांगणं असेल की बाबांनो, शनिवारी संध्याकाळी एकदा सेंटर चेक करून या. कसं आहे, आपण वर्षभर खूप अभ्यास केलेला आहे, छोट्या छोट्या चुका टाळलेल्याच बऱ्या. घरून किती अंतर लागतंय, किती अंतर आहे, किती वेळ लागतोय, याचा एक तुम्हाला व्यवस्थित ब्रॉडर आयडिया क्लिअर होऊन जाईल. त्यामुळं मग जे परीक्षेचं ठिकाण आहे ते शनिवारी संध्याकाळी एकदा बघूनच घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रवास करायला इझी होईल. आणि शनिवारी सकाळपासून तो रविवारचा तसा दिवस पूर्ण जगा, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. नेक्स्ट, हॉल तिकीटच्या दोन प्रिंट घ्या आणि दोन्ही प्रिंट दोन्ही वेगवेगळ्या जागी ठेवा. ज्यांना सहज शक्य आहे त्यांनी कलर प्रिंट काढा, ज्यांना नाही शक्य त्यांनी ब्लॅक अँड व्हाईट प्रिंट काढली तरी चालतीये, त्याला काय कलर प्रिंटच पाहिजे असं काही नाही आहे. ज्यांना सहज शक्य त्यांनी काढा, ज्यांना नसेल त्यांनी ब्लॅक अँड व्हाईट वरती काढा. दोन का सांगितलं, जर समजा एखादी हरवली तर दुसरी बॅकअपला पाहिजे ना, तर ते करून ठेवा तुम्ही सगळ्यांनी, एक बॅकअपला ठेवा, ठीक आहे. यासोबत मी एक सजेस्ट करेन तुम्हाला सगळ्यांना की <clears throat> रविवारसाठी तुम्ही जे कपडे घालणार आहात ते खूप आरामदायी कपडे घाला. तुम्हाला तिथे बिलकुल पण शो ऑफ करायला जायचं नाही, तिथे जाऊन तुम्हाला पेपरला बसायचं, बसल्यानंतर निवांत बसू शकाल. टाईट जीन्स नसावी, टाईट कपडे नसावे, नॉर्मल निवांत तुम्ही बसू शकाल, जेणेकरून तुम्हाला ना थंडी लागेल ना गरम होईल, तुम्हाला वातावरण हे योग्य आहे असं वाटेल असे कपडे सगळ्यांनी परिधान करा, जे तुम्हाला योग्य ठरू शकतील. अजूनही महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी थंडी आहे, त्यामुळे सगळ्यांनी ऑफकोर्स त्या गोष्टीची काळजी नक्की घ्या. तर हॉल तिकीट तुम्हाला दोन सोबत न्यायचे. दुसरं, तुम्हाला दीड तास आधी पोहोचायचंय, हे आयोगानं स्वतःच सांगितलेलं आहे. हे बघा, किमान दीड तास आधी पोचायचं आहे. तर दीड तास पोहोचून आधी काय करायचं आहे, तर तुमची ओळख पटवणे, तुमची झाडाझडती, हजेरी नोंदवणे, सूचना देणे या सगळ्यांसाठी तुम्हाला लागू शकतोय. शिवाय ना जरा मुंबईमध्ये इश्यूज असतात, मुंबईमध्ये मेगा ब्लॉक असतात. आता कोणत्या तरी एका पुलाचं काम पण काढलेलं आहे, त्याच्यामुळं ब्लॉकचा जो कालावधी आहे तो पण पुढच्या वीकसाठी सुद्धा वधारू शकतोय. मग त्याची काळजी घ्या तुम्ही सगळ्यांनी. जर त्या दिवशी कोणता ब्लॉक घेतलेला आहे ते जरा नीट बघा आणि त्यानुसार तुमचं सगळं कम्युनिकेशन व्यवस्थित असू दे, नाहीतर गडबड होईल. ठीक आहे, आंदोलनं, मोर्चा, वाहतुकीची समस्या अशा सगळ्या गोष्टी उद्भवू शकतात, त्याच्यासाठी काळजी घ्या. <clears throat> बघा आता परीक्षा कक्षामध्ये शेवटच्या प्रवेशासाठी विहित केलेल्या वेळेनंतर तुम्ही जर वेळेनंतर गेलात तर ते लोक तुम्हाला, तुम्ही काही करा, कोणालाही फोन करा, ते लोक तुम्हाला एंटरटेनच करणार नाहीत, तुम्हाला जाऊ देणार नाहीत ते लोक. खास करून पूजा खेडकर प्रकरणानंतर आयोगानं जरा सतर्क पावलं उचललेली आहेत. ते जागे झालेले आहेत, त्यांना कळतंय आता की लोक हे गडबड करतात, त्यामुळं त्यांनी खूप गोष्टी ज्या आहेत त्या अगदी सजग पावलं ठेवलेली आहे. परीक्षा उपकेंद्राच्या आवारामध्ये मित्र, मैत्रिणी, पालक अथवा अनाधिकृत कोणत्याही व्यक्तीला प्रवेश अनुदेय नाही. तुमचे मित्र, मैत्रिणी, मम्मी, पप्पा त्यांना ते लोक काही येऊ देणार नाहीयेत, त्यामुळं मग जरा ह्या गोष्टीची काळजीच घ्या. नेक्स्ट, परीक्षा उपकेंद्रापर्यंत उपस्थित राहण्यासाठी शक्यतो सार्वजनिक वाहतूक साधनांचा वापर करावा. खाजगी वाहनांच्या पार्किंग करता उपकेंद्रांवर कोणती व्यवस्था करण्यात आलेली नाही. त्यांनी वेगळ्यानं व्यवस्था केलेली नाही. तुमची गाडी, बाईक तुम्ही काय घेऊन जाल, बाहेर काही इश्यू झाला त्याच्यापेक्षा आपलं गपगुमानं, मी तर सजेस्ट करत असतो की जाताना मस्त ओला उबरनं निवांत एसी मध्ये जायचं. येताना पायी पायी आलं तरी आपल्याला कोण विचारतंय. त्या दिवशी पैसे खर्च करा, निवांत ओला उबरनं जा आणि शांततेत पेपर द्या. येताना पायी पायी या, कोण विचारणार नाही आपल्याला येताना, हो की नाही. फक्त त्या दिवशी एक गोष्ट नक्की पाळा की त्या दिवशी कोणाशी डोकं नका लावू जाताना. तिथे सुद्धा परीक्षा केंद्रावरती काही प्रॉब्लेम असतील उगाचच त्याच्यात जाऊन पडू नका. लोक लोक त्यांचा त्यांचा प्रॉब्लेम सांभाळतील. अंटील अनलेस तुमच्यापर्यंत काही येत नाही, डोकं लावू नका, शांततेत राहा. अख्खं वर्षभर लागलंय आपलं, छोट्या छोट्या कारणांसाठी गडबड करू नका. तिथं जाऊन मग मला तुम्ही नंतरच पेपर दिला आणि यावं ना ट्यावं, लगेच डोकं लावण्याचं काही कारण नाही, नंतर बघू काय करायचं ते. परीक्षेवेळी मद्य अथवा मादक अंमली पदार्थांचं प्राशन केलेलं आढळल्यास आयोग तुमचा कार्यक्रम लावून टाकेल, त्यामुळे जरा जपा. पडताळणी तपासणी संदर्भात कार्यवाही झाल्यानंतर स्वतःच्या बैठक क्रमांकावरतीच जाऊन बसणे अनिवार्य आहे. दुसऱ्याच्या सीटवरती जाऊन बसणे चालणार नाही. तुमच्या मनानुसार तुम्हाला बसता येणार, त्यांनी सांगितलं तिथं जाऊन बसा. ते जे जे नियम सांगतील गपचूप त्यांना फॉलो करा. Aadhaar, PAN, passport, driving licence हे ओरिजिनल आणि त्यांची झेरॉक्स अशा दोन्ही गोष्टी तुमच्याकडं असणं अपेक्षित आहे. ठीक आहे. आता जे स्मार्ट कार्ड असलेलं ड्रायव्हिंग लायसन्स तेच चालणार आहे बरं का.
आता त्यांनी बघा काय म्हटलेलं आहे, मूळ ओळखपत्र आणि त्याची छायांकित प्रत, अशा दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत. एवढं कोण विचारतंय सर? मागच्या पेपरला तर आम्हाला कोणी एवढं विचारलेलं नव्हतं. काही सांगता का? विचारलं तर तिथं जाऊन बाहेर बोंब बोंब करशील बाळा, मम्मीला फोन कर, पप्पांना फोन कर, आणून द्या. कोणी सांगितलंय? जा ना घेऊन सोबत, आहे की नाही? सोबत ठेव एक, काय फरक पडतोय तुला? आता हे दोन पॉईंट तीन वाला पॉईंट मस्त सांगितलं त्यांनी, बघा जरा. मूळ ओळखपत्राच्या पुराव्याऐवजी केवळ छायांकित प्रत अथवा कलर झेरॉक्स घेऊन आलात तर बाबा तुम्हाला आम्ही तुमचा प्रवेश ग्राह्य धरणार नाही, झेरॉक्स चालणार नाही, कलर झेरॉक्स चालणार नाही, गडबड करू नका. त्याच्यावरती तुमचं छायाचित्र आणि मजकूर स्पष्ट दिसला पाहिजे, फोटो आणि त्याच्यावरती लिहिलेलं स्पष्ट दिसलं पाहिजे. यू I D आयच्या साईटवरनं डाउनलोड करत असाल तर त्याच्यात ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडं असणं अपेक्षित आहे त्या आधार कार्डवरती. लास्ट, आपल्या ज्या ताई आहेत ज्यांच्या लग्नामध्ये नावात बदल झालेली आहे, पण मग आधी फॉर्म वेगळ्या नावानं भरला होता, आता नाव वेगळं आहे, ज्या नावानं फॉर्म भरलाय त्याचाच आधार पॅन कार्ड सोबत घेऊन जा, गडबड नको त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची. हे एक सर्वात महत्वाचं आहे, काळ्या शाईचा बॉल पॉइंट पेन दोन मिनिमम घेऊन जा. एखाद्या वेळेवरती नाही चालला, एखादा खिशातच फुटला, एखाद्याचा इश्यू झाला, दोन मिनिमम घेऊन जा. आणि कोणी मागितला देऊ नका, एकदम स्पष्ट सांगतो. मग पास झाला की आपण सोशल सर्व्हिसेस करूया, तर नाही. मी परत परत सांगतोय, तुमच्या घरी चूल जळवायला कोणी येणार नाहीये. आत्ता स्वतःला मदत करा, नंतर लोकांना मदत करायला तुम्ही एलिजिबल बनाल. दोन पेन किमान घेऊन जा, ते पेन तयार ठेवा. मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की एकदम नवीन कोरा पेन घेऊन जाऊ नका तिथं, त्याची नीप व्यवस्थित काढून गिरवून घ्या त्याला जरा थोडा, सो that तो गोल केला गेला त्याचा गोल व्यवस्थित होईल. आयोगाच्या ऑनलाईन प्रणालीच्या संकेतस्थळावरनं डाऊन केलेली डाउनलोड केलेली सुस्पष्ट स्वरूपातील प्रवेशपत्र, काळ्या शाईचा बॉल पॉईंट पेन, मूळ वैध असलेलं ओळखपत्र, आधार पॅन, त्याची झेरॉक्स, पारदर्शक पाण्याची बाटली. अशा प्रकारची पाण्याची बाटली चालणार नाही. बिसलेरी बिसलेरी घेऊन जा, तिचं पण ते वरचं रॅपर ते लोक कदाचित काढतील. जिथे सक्तीचं आहे तिथे आहे, तिथे नाहीये तिथे नाहीये. वॉचबद्दल कुठेच काही सांगितलेलं नाहीये, पण डिजिटल वॉच चालणार नाही. नॉर्मल वॉच घेऊन जा, त्यांनी वॉचबद्दल कुठेही उल्लेख केलेला नाही, पण डिजिटल वॉच शंभर टक्के चालणार नाहीये. ठीक आहे. तर इथं बघा तीन पॉईंट तीन मध्ये त्यांनी दिलेलं आहे, परवानगी नसलेल्या अंत्य दुसऱ्या गोष्टी, पाऊच, पर्स, त्याच्यानंतर बॅग्स, नोट्स, पुस्तक, पॅड. हे रायटिंग पॅड विषयी मागच्या व्हिडिओमध्ये प्रश्न होता, आयोगानं स्पष्ट सांगितलेलं आहे की चालणार नाहीये, कक्षात न्यायला प्रवेश नाही. मी एक तुम्हाला सजेस्ट करतो, जर गरज नसेल ना मोबाईल पण नेऊन घेऊन जाऊ नका, काही गरज नाही, गपचूप घरी ठेवा. आपला फोन लय महागाचे असतात, तुम्ही बॅग बिग घेऊन जातात त्याच्या सगळ्यांसाठी. होतं काय माहिती का, तुमचं अर्ध लक्ष बाहेर असतं, अरे माझ्या बॅगेला कोणी काय करणार नाही ना, आयफोन आहे माझ्याकडं सिक्स्टीन प्रो मॅक्स, ते पण कोणी नेला तर काय, अरे ह्याने माझ्या बॅगेवरतीच त्याची बॅग ठेवली, माझा फोन फुटला तर काय. त्यापेक्षा फोन नेऊच नका ना. एक दिवस नाही नेला तीन चार पाच तासांसाठी तर काय फरक पडतोय, काहीच नाही फरक पडत आहे. सोडून दे त्याला, घरीच सोड ठेवा, ठीक आहे. गरज नाही आहे एवढं सगळं सगळं कार्य करण्याची, सो that तुम्ही पेपर छान पद्धतीने देऊ शकाल. तिथे निवांत पेपर द्याल. कॅश कॅरी करा त्या दिवशी, गुगल पे फोन पे वापरू नका, कॅश कॅरी करा. पाचशेच्या ऐवजी हजार रुपये घेऊन जा सोबत, काय फरक पडतोय. उत्तरपत्रिकेवरती स्वतःचं नाव अथवा स्वतःची ओळख पटेल अशा कोणत्याही गोष्टी नमूद करू नका, गडबड होईल. नेक्स्ट, प्रश्न पुस्तिकेत विहित केलेल्या जागीच कच्चं काम करा, दुसरीकडे कच्चं काम करू नका. नेक्स्ट, तुमचा जो प्रश्नपत्रिकांचा संच आहे तो व्यवस्थित तिथे तो बघा आणि त्याचं वर्तुळ जे ते अचूकपणे छायांकित करा. आता हे याच्यामध्ये जरा अपडेट्स आहेत नवीन आलेल्या, ह्याच्यात काय होतंय ते एकदा जरा बघा. तुम्हाला जी नवीन येणारी ओ एम आर शीट येते त्याच्यावरती याची करण्याची गरज आहे का नाही एकदा जरा त्याचे अपडेट्स बघा. नेक्स्ट, प्रश्नपत्रिकेचा संच उत्तरपत्रिकेवर अचूकपणे नोंदवल्यास अचूकपणे न नोंदवल्यास शून्य गुण देण्यात येतील. तुम्ही कुठेही गडबड कराल आयोग तुम्हाला भोपळा देईल. मग योग्य कसं करायचं, तर हाही योग्य पद्धत आहे, ही अयोग्य, ही अयोग्य, ही अयोग्य, ही अयोग्य, त्याच्याबद्दल मी मागे तुम्हाला सांगितलेलं आहे मागच्या व्हिडिओला. आठवायला भारी गोष्ट त्यांनी सांगितलंय की तुम्ही वरती आम्ही तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत, मधल्या काही गोष्टी मी गाळल्या त्या काही कामाच्या नाही आहेत. तुम्ही जर ह्या गोष्टी पाळल्या नाहीत तर आम्ही तुम्हाला डिबार करू. माझं मत पण सरळ साधं आहे की तिथे आपण परीक्षेला चाललेलो आहे, उगाच कोणी हुल्लडबाजी करू नका. खूपही कोणी ओळखीचं भेटलं तर तिथं जाऊन आधी परीक्षा एकदम कॉन्सन्ट्रेट राहा आणि परीक्षा द्या. एकदमच कोणी जीवलग ओळखीचा भेटला की परीक्षेनंतर भेटता येईल, बोलता येईल, बराच वेळ असेल, जाऊन त्याच्याबरोबर दुपारचं जेवण करा, काय प्रॉब्लेम नाही आहे. तुमच्यासाठीच वेळ असणार आहे ती. तुम्ही वर्षभर खूप मेहनत केलेली आहे पोरांनो, तर ती मेहनत आता कामी लावा आणि छान पद्धतीने तुमचा पेपर द्या. तुम्हा सर्वांना परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you so much, stay tuned. आता आपले काही महत्त्वाचे व्हिडिओज येतात आहेत जे की तुम्हाला फायनल रिव्हिजनसाठी खूप उपयोगी ठरतील, त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या टेलिग्रामला सुद्धा जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला माझे जे फ्री क्लासेस आहेत त्याचे नोटिफिकेशन्स भेटतील. मागे तुम्हाला व्हॉट्सअपचा नंबर ऑलरेडी दिलेला आहे. तर तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.